तर महायुतीच्या या अभूतपूर्व यशानंतर अजित पवार यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आलेली आहे. महाराष्ट्रातील जनतेचे आभार असं अजित पवार यांनी म्हटलंय. तर लाडकी बहीण योजना गेमचेंजर ठरली असं सुद्धा अजित पवारांनी म्हटलंय. आमच्या पाठीशी केंद्र सरकार आहे, 225 जागांची आघाडी अभूतपूर्व आहे असं सुद्धा अजित पवार यांनी म्हटलंय.
आम्ही सरकारमध्ये तिघांनी मिळून काही योजना जाहीर केल्या, त्या योजना इतक्या पॉप्युलर झाल्या, त्याच्यामध्ये लाडकी बहिणा म्हणजे गेम चेंजरच ती योजना झाली. अंडर करंट असा का बहिणींनी दाखवला की मी सगळे उताणे पडले, सगळे आडवे झाले. एक माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे, प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात आणि उलट आमच्यावर आता जबाबदारी वाढलेली. आम्हाला वाटत होतं कालचं सगळं बघितल्यानंतर आम्हाला वाटायला लागलं की आपण कुठंतरी खाली जातोय का काय, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेने विकासाकडे बघून महायुतीला प्रचंड अशा प्रकारचं जे यश प्राप्त करून दिलंय त्याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं महायुतीच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो.